तर नमस्कार मित्रांनो, आजचा विषय खूप गंभीर आहे. म्हणजे येणाऱ्या पिढीनं, येणाऱ्या जनरेशनला काही गोष्टी अ, सुविधा म्हणून मिळतात, तर काही गोष्टी अ, दुविधा. म्हणजे आता माझ्याकडे शब्द नाही आहेत. ॲक्च्युली काय झालं ना, की काल अ, रात्री मला साडेदहा पावणे अकराला एक कॉल आला आणि त्या कॉलमध्ये त्याचं मी तो कॉल रिसीव्ह म्हणजे नव्हता केला, कारण माझे मॅक्सिमम फोन हे सायलेंट असतात. तर मी सकाळी आत्ता जस्ट निघालोय अकलूजला, अ, माझा एक शॉपचा शूट आहे म्हणून आणि माझं काम आहे एक महत्त्वाचं. सो अकलूजचा हिशोब अजून तो करायचा पेंडिंग आहे, तो करण्यासाठी निघालोय आणि एक शूट पण करायचा, कारण दिवाळीपर्यंत परत मला वेळ नाही भेटणार, मग ते परत तिकडचं प्रमोशन राहून जाईल, एखादी ॲडव्हर्टाईज राहून जाईल, म्हणून मी आज निघालो लवकर. तर सकाळी त्याला जाता जाता मी एक कॉल केला की काय रे, का रात्री फोन केला होतास? आणि म्हणलं नाही, मी असंच एका ठिकाणी जेवायला होतो आणि जेवण खूप छान होतं आणि मला असं वाटलं मला असं वाटलं की तो जेवणाचा आनंद तुम्ही घ्यायला पाहिजे, म्हणून मी ॲक्च्युली तुम्हाला कॉल केला. म्हणलं ठीक आहे, काय अडचण नाही. मग अ, आत्ता कुठं आहेस? तर मी निघालोय, तू येणार का? तर नाही म्हणला, मी रात्री थोडंसं बाहेरच थांबलोय. बाहेरच थांबले म्हटल्यानंतर मला काय कळालं नाही, की म्हटलं म्हणजे बाहेर का थांबलायस तू? तर नाही म्हटलं, मी जरासं समजून घ्या, मी बाहेरच थांबलोय, इथं घराशेजारीच आहे. घराशेजारीच आहेस, कुठं मित्राकडे थांबलायस काय म्हटलं, काम आहे म्हणून. तर नाही म्हटलं, मी असं असं रूम केलं म्हटलं भाड्यानं. रूम केलं या श- एका शब्दावरती मला थोडासा म्हणजे काय, आपण एक मित्र म्हणून बघतो आणि चांगला मित्र तोच असतो जो त्याला योग्य वेळी एखादा सल्ला देतो की हे चुकतंय, हे चुकाय लागलंय आणि अशा जर चुका करत असशील आणि मी जर तुला काही टोचून बोलत असेल आणि तुला जर राग येत असेल, तुला जर वाईट वाटत असेल, तर निश्चित तू माझी मैत्री तोडलास तरी मला हरकत नाही. पण माझ्या बोलल्यानं जर तुझ्यात फरक पडला तर मी आयुष्यभर स्वतःला एक चांगला माणूस म्हणून समजू शकतोय आणि आयुष्यभर तू मला चांगला मित्र म्हणून समजू शकतोस. तर तुला वाईट वाटलं तर वाटू दे म्हटलं. एक गोष्ट तुझ्या आयुष्यामध्ये घडलं की आज तुझे वडील नाही आहेत आणि तू अशा वयामध्ये आहेस की ना तुला चांगलं कळतंय ना तुला वाईट कळतंय आणि वडिलांनी तुझ्या चांगली एक प्रॉपर्टी दिल्या. एकच काम कर, तू जे काय करतोयस, जसं काही करतोयस ते चुकीचं करतोयस. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला बोलायचं म्हटलं तर रात्री तो ड्रिंक वगैरे करून फुल होता.
आणि घरच्यांना कळेल म्हणून त्यांना रूम केली. मी म्हटलो, आज हे सगळे जे तू करतोयस ना, तुझे वडील फक्त नाही आहेत ह्या एका गोष्टीवर करतोयस. आणि मला वैयक्तिक असं वाटतं की तू हे चुकीचं करतोयस. तुझ्या वडिलांनी जाताना तुला एक चांगली प्रॉपर्टी दिली, आयुष्यात फक्त हा विचार कर, भले ही प्रॉपर्टी डबल करता नाही आली तरी चालेल, पण त्याच्यावर एक रुपया तरी आपला असावा आपल्या मुलाला हँडओव्हर करताना, टेकओव्हर देताना, म्हणजे क- पूर्ण हे करत असताना एक रुपया तरी आपला वर असावा. ते पूर्वीचे दिवस गेले म्हटलं की निदान बाबाने एक एकर दिले तर एक एकर तरी शिल्लक ठेवावं. त्याच्यावर म्हटला, दादा मी वडिलांच्या ह्याच्यातला एकही रुपया खर्च केलेला नाही आहे आजपर्यंत. मी म्हटलो, हे तुझ्या कौतुकानं सांगायलास ना, म्हटलं आज तुझ्याकडे चार पैसे आहेत, तू दोन पैसे वेगवेगळ्या मार्फत वेगवेगळ्या मार्गाद्वारे मिळवतोयस, याचा अर्थ असा नव्हे की तू ते पैसे आयुष्यभर कमवशील, कारण तो तुझा फिक्स इन्कम नाही आहे. आणि एखादा जो दारुडा म्हणजे जो शेवटला घरदार विकायला असतो ना, तो सुरुवातीपासून एखादा गुंठा विकून दारू प्यायला चालू करत नाही म्हटलं. त्याच्याकडं जेव्हा पैसे असतात तेव्हा तो पैसे ते खर्च करायला चालू करतोय. म्हणजे खिशात आज दहा हजार आहे तर एक तीन चार हजार रुपयातले खर्च करायचे, काय कोण विचारणार नाही आहे आपल्याकडं, या दृष्टिकोनातनं तो खर्च करतोय म्हटलं. आणि ज्यावेळी त्याचा फिक्स इन्कम बंद पडतोय, पण त्याला एक सवय लागून गेलेली असते की ड्रिंक करायचं आहे, दोन मित्र चार मित्र सोबत पाहिजे आहेत, जेवायला जायचं आहे, मग ड्रिंक जास्त केलोय आपण, कारण आता तरणं ताजं तांड आपलं वय आहे, आता आपण कितीही पिलो तर आपल्याला काही फरक पडत नाही आहे. तर रात्री आज आपल्याकडे पैसे आहेत तर रात्री आपण रूमवरती झोपायला जायचं आहे. आणि याच गोष्टी ज्या वेळेला तुला सवय लागणार आहे, म्हणजे एखाद्या दारुड्याला जेव्हा सवय लागते की माझ्याकडे आज पैसे आहेत, मी कमवतोय, मला विचारायचं कोणी नाही आहे, अशा वेळी तुम्ही जेव्हा बाहेर रूम करता, पैसे खर्च करता आणि ज्या वेळेला तुमचा स्वतःचा इन्कम बंद पडतो ना, त्यावेळी तुमचे हात संध्याकाळ झाली तर थरथरायला लागतात. तेव्हा तुम्हाला परत दारू पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याला नो एक्सक्युजेस, काही त्याला तुम्ही अ, पर्यायी व्यवस्था, पर्यायी मार्ग काढू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला दारू ही हवीच, तुम्हाला दारू प्यायचीच आहे. मग तुम्ही म्हणणार की थोड्या दिवसात पैसे येणारच आहेत, तोपर्यंत आपण तिथं खातं घालूया, तोपर्यंत खातं घालूया करत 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 तो बी माणूस रोजचं गिऱ्हाईक आहे, एवढं पैसे आजपर्यंत त्यानं माझ्यापाशी येऊन खर्च केले, त्याला माहित आहे याच्या पाठीमागं प्रॉपर्टी आहे, तो तुम्हाला उधार द्यायला जराही मागं पुढं बघत नाही. तो जातो, उधारी वाढते, मग त्याच्यावरती अशी वेळ येते की वडिलांचा एखादा गुंठा विकावा आणि पुन्हा आपल्याकडे दोन पैसे येतील, मग त्याच्यातून परत काहीतरी काम स्टार्ट करू आणि त्याच्यातून परत आपलं काहीतरी इन्कम सोर्स चालू होईल, म्हणजे आपला एन्जॉय आपला चालू राहील. एकच गुंठा तर आपण विकलोय. असं करत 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 त्याला शेवटच्या गुंठ्यापर्यंत यायला लागतं. आणि ही सत्य परिस्थिती आहे. ह्याच्यामध्ये काडी मात्र वेगळं काहीही घडत नाही. आणि हे जेन्युइन सांगतोय तुम्हाला, आता पाच मिनिटापूर्वी घडलेला हा किस्सा आहे. मला अजिबात आवडलेला नाही. त्याला मी हेही सांगितलं, माझे आज वडील हयातीत आहेत. आज आम्हाला रात्री सव्वा नऊ वाजले, पावणे दहा वाजले, मॅक्सिमम टाइम हा पावणे दहाचा असतो. याच्यामध्ये आम्हाला फोन येतो वडिलांचा, कुठं आहे, दहा मिनिटात घरी यायचं. ही दहशत आहे आमच्या वडिलांची आणि तो रिस्पेक्ट आम्ही त्यांना देतोय म्हणून घाबरतोय आम्ही त्यांना, आणि घाबरतोय म्हणून आम्ही चुकीचं काय करत नाही. आज तुझ्याकडे वडील नाही आहेत, तू वडील नाहीत म्हणून जे जे फायदे तुला घेता येतात ते फायदे तू घ्यायला लागलायस. घे, घेण्याबद्दल काही नाही, पण एक गोष्ट तुला सांगतो, त्या गोष्टीचा विचार कर. वडील नाहीत म्हणून ज्या ज्या गोष्टीचा फायदा घेऊन आपलं नाव मोठं करता येईल ह्या गोष्टी कर, ह्या गोष्टींचा फायदा घे. वडील नाहीत म्हणून मी आज ड्रिंक करणार आहे, मला विचारणार कोण नाही, मला मला अचानक धक्का बसलाय, मला खूप त्रास झालाय, नाही. कुठलाही माणूस खिशात पैसे असले तर दुःख झाले म्हणून दारू प्यायला जातोय. कुठलाही माणूस खिशात पैसे आहेत आणि दुःख झाले एखाद्या गोष्टीचं मग तो दारू प्यायला जातोय. पण कुठलाच माणूस खिशात पैसे नसताना दुःख झाले म्हणून तो दारू प्यायला जात नाही, तो काबाड कष्ट करायला जातोय की मला आज घरच्यांनी बोलले, मला काहीतरी करायचं आहे, मला मिळवायचं आहे, माझ्यावर के म्हणतात ना की माझ्यावर ही परिस्थिती आल्या ना तर ही परिस्थिती निदान माझ्या मुलावरती येऊ नये. आणि आम्ही हे जवळून बघितलंय, वडिलांना आम्ही फाटक्या चड्डीत, म्हणजे फाटक्या चड्डीपासूनचा इतिहास आमच्या वडिलांचा आम्हाला माहित आहे. आम्हाला वडील सांगतात कुठल्या कुठल्या माध्यमातनं वडील इथपर्यंत आलेत. आज आम्ही बऱ्याच चुका केल्यात आमच्या आयुष्यामध्ये, भरपूर चुकलोय आम्ही, आणि हे सगळं पुसण्यासाठी आज आम्ही बऱ्याच गोष्टी करतो. म्हणजे बऱ्याच जणांना माहीत देखील नाही की मी कुठं कुठं काय काय करतोय. लोक काय फक्त उठतात, काय ते टाळूला काय लावली जिभेला टाळ, काय टाळायला जीव आणि करतात. असं नाही आहे मित्रांनो. मी कुठल्याही गोष्टी करतो ना ती फक्त आणि फक्त स्वतःच्या फायद्यासाठी नाही करत. मी आज माझा मित्र तुटला तरी चालेल म्हटलं, पण ही गोष्ट मी आज बोलणार. आणि हे सोशल मीडियावरती फक्त मी आज व्हिडिओ बनवायला लागलोय, टाकणार आहे का नाही मला माहीत नाही, मी त्याची परवानगी घेणार.
आणि मग मी टाकणार. कारण मी याला त्याला बदनाम नाही करायचा आहे लोकांसमोर. पण त्यानं जर म्हटला ना की नाही, ही गोष्ट इतरांनाही कळली पाहिजे, तर मी व्हिडिओ पोस्ट करेन, नाहीतर हा व्हिडिओ इथंच डिलीटसुद्धा होऊन जाईल. मला कुठल्याही प्रकारचं, मी तुम्हाला सांगतो, कुठलंही म्हणजे मला पैसे मिळतात म्हणून मी व्हिडिओज करतोय हा भाग नाही आहे. तुम्ही माझं यूट्यूब चॅनल काढून बघा, माझ्या यूट्यूब चॅनलचा अर्निंग बघितला वन पॉईंट टू मिलियनला तर तुमच्या डोक्याला हात लावचेला तुम्ही. शून्य अर्निंग आहे, शून्य. कारण गेल्या तीन चार महिन्यामध्ये मी व्हिडिओ पोस्ट देखील केलेले नाही आहेत. उगाच आपलं छोटा मोठा कुठला तरी एखादा ब्लॉग टाकतोय किंवा काय टाकतोय, तेही या दीड दोन आठवड्यांमध्ये टाकायला लागलोय. ते त्यातही मला वाटतं एक मुलगा ठेवलाय मी एडिटसाठी आणि हे माझं दिवसभरातलं शूट घेण्यासाठी. तो मुलगा काय जो करेल कधी करेल तेवढाच तो शूट तो आम्ही अपलोड करतोय, बाकी कुठलाही कॉन्टेंट टाकलेला नाही आहे. मी माझ्या मनोरंजनासाठी, मला माझ्या आईबरोबर तो वेळ घालवायला मिळतो, बायकोबरोबर तो वेळ घालवायला मिळतो म्हणून करतो. आणि आज एक ती आवड लागल्या, दुकानात बसून बाहेरचं करतो, त्या माध्यमातून मी मोठा झालोय. म्हणजे एक माणूस मोठा होण्यासाठी आहे ना खूप गोष्टी लागतात. माणूस मोठा होण्यासाठी मला ज्या गोष्टी लाभल्या ना, म्हणजे कदाचित आमच्या आई-वडिलांची, आजोबांची पुण्याई असेल म्हणून आम्हाला चांगलं लोकांसमोर प्रेझेंट होता आलं. आम्ही चांगल्या माध्यमातनं लोकांसमोर प्रेझेंट झालो, चांगल्या वृत्तीनं लोकांसमोर प्रेझेंट झालो. आज ती सगळी लोकं म्हणजे तुम्ही लोकं आम्हाला इथंपर्यंत पोहोचवलाय, इथंपर्यंत आणलाय. कुठलाही व्यवसाय करत असताना, कुठलाही प्रोडक्ट, कुठली वस्तू तुम्हाला विकत असताना मी कधीच असा विचार केला नाही की दोनशेचा हाय दोन हजारला विका, नाहीतर पाचशेचा हाय हजारला विका, लोकांचं काय काय होईना तिकडं आपल्याला पैसे मिळालं. कधीही नाही, कधीही नाही. याचं रिझन एकच आहे, कारण ग्राहक भगवान का रूप होता है. तुम्ही आमच्यासाठी देव आहात. कारण मी एक व्यावसायिक आहे. मी रस्त्यावर चालताना सुद्धा त्या व्यक्तीला देवच मानेन जो माझा कस्टमर आहे, जो माझा ग्राहक होऊ शकतोय. ह्याचं काय बघा, तुम्ही स्वतःला फसवू शकता, स्वतःच्या कर्मांना नाही फसवू शकत. आज आम्ही मोठं झालोय तुमच्यामुळं. बरं, मी तुम्हाला ज्या वस्तू विकतोय मी त्याची छाती ठोकून सांगतोय, मी माझा स्वतःची जबाबदारी. म्हणजे कोण क्रिएटर जरी व्हिडिओ केला तरी त्याला मी सांगतो की बाई जबाबदारी माझी आहे. कुठलाही व्यक्ती यातनं फसता कामा नये. एखाद्याला जर वाटलं ना की बाई चारशे नव्याण्णव गॉगल आहे, पंधराशे गॉगल आहे, याची लायकी नाही या गॉगलची, एवढे तुम्ही एवढे पैसे घेतलाय, मी जबाबदार आहे.
त्याचं रिझन काय मला माहीत आहे. नफा किती घेतला जातो, कसा घेतला जातो आणि काय घेतला जातो. हे काय आपण नीतिमत्ता नीतिमत्ता आणि काय आपण आपल्या स्वतःला फसवू शकतो, जगाला फसवू शकतो, कर्माला आणि त्या देवाला नाही फसवू शकतो शकत. म्हणजे ग्राहक म्हणजेच देव, तुम्हाला मी नाही फसवू शकत. ही नीतिमत्ता सांभाळणं जास्त गरजेचं आहे. तेव्हा कुठं आहे ना माणूस दोन पैसे कमावतो. मी माझ्या वयाच्या चाळीसाव्या वर्षापर्यंत स्ट्रगल करतोय. कशासाठी? की मी स्वतः काहीतरी उभं केलं, माझं स्वतःचं काहीतरी उभं राहिलं ह्या गोष्टीसाठी. मला वडिलांनी दिलेलं, वडिलांच्या मार्फत येणारं किंवा आलेलं किंवा येणार आहे अजून, हे भरपूर आहे माझ्याकडे देवाच्या कृपेनं, वडिलांच्या कष्टामुळं. पण स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि मी त्याला तेच समजावून सांगितलं की आज मला वडिलांनी एक मोठा प्रोजेक्ट दिला अपार्टमेंटचा. मी वडिलांना सांगितले की पप्पा तुम्ही करा, मला नको, मी स्वतः काहीतरी करतो. माझा वेळ तुम्हाला सोसायटी फर्निचरमध्ये हवा आहे, मी तो देईन. मी चाळीस वर्षातले माझे जवळजवळ चोवीस ते पंचवीस वर्ष माझ्या दुकानात गेले. हे दुकान मी पूर्ण हँडल करतो. ऑलमोस्ट सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट काम मी करतो. पण कधीही पगार म्हणून मला वडिलांकडून मागायची इच्छा झाली नाही, कारण मला माझ्या वडिलांनी काय काय दिलंय हे म्हणजे त्या माणसाचं पाय धुवून जरी मी पाणी पिलं ना तरी सुद्धा ते फिटू शकत नाही. मी आयुष्यभर फक्त त्यांची सेवा करूनच हे कर्म, हे त्यांचं उपकार मी फेडू शकतोय. आणि ते फेडायचे म्हणजे फेडायसाठी त्यांचं कष्ट नाही, मला हे सेवा नाही करायचे, माझं कर्तव्य आहे म्हणून ते करायचं आहे. येणाऱ्या पिढीला हे जास्त समजवणं जास्त गरजेचं आहे. म्हणजे आज जे वीस एकवीस वर्षामध्ये आहेत ना, त्या लोकांनी ते दिवस बघितले नाही आहेत, त्या कष्टाची झळ नाही आहे त्यांना. ते आता जात आहेत, कुठं जातात माहिती आहे का? खिशात पाचशे रुपये आहेत, दोनशे रुपये आहेत, चल ऑनलाईन गेममध्ये जा, ह्याच्यात जा, त्याच्यात जा, इथं आकडा लाव, तिथं हे लाव. अरे बास करा, ह्याच्यात आयुष्य नाही आहे. तो माणूस पैसे वाटायसाठी त्याचं दुकान काढलं आणि पैसे गोळायसाठी गोळा करायसाठी त्याचं दुकान काढलाय. आणि मी जे आज जे काही रील स्टार आहेत ना, जे माझ्यावरती म्हणजे खळ खाऊन आहेत, म्हणजे मी जुगाराच्या प्रमोशनच्या विरोधात आहे, त्याचं रिझन काय आहे? हेच रिझन आहे की समजा मला जर जुगार खेळायचा आहे तर मला कुठल्या जुगाराची जाहिरात बघायची गरज नाही. पण येणाऱ्या पिढीतली ही जी सतरा अठरा वर्षातली मुलं आहेत ना, ह्यांना जुगार जर काय माहीत नसेल तर त्या लोकांना तुम्ही एक ऑपॉर्च्युनिटी उभी करून देताय की बाबा हा जुगार आहे आणि हे येऊन तुला खेळायचं आहे भविष्यात, तुझं घरदार इथं विकायचं आहे, तुझी बायका पोरं इथं रस्त्यावर आणायची. हे डोकं लावा, तुम्ही आज तुम्ही दोन पैसे कमवण्यासाठी लक्षात घ्या, तुम्ही प्रगती करत नाहीये, तुम्ही लोकांचा तळतळाट घेताय, तुम्ही लोकांची हायच घेणार आहे. तुम्हाला आज माझं बोलणं कितीही खुपू दे, तुमच्या डोळ्यात कितीही मी खुपू दे धनंजय पवार म्हणून किंवा एक जुगाराची जाहिरात करणारा विरोधक म्हणून, तुम्हाला पटणार नाही. तुमच्या आयुष्याच्या एका वळणावरती कळल की आम्ही या चुका केल्यात आणि आज त्याचे भोग आम्ही भोगालोय किंवा आमची मुलं भोगाल्यात. हे तुम्हाला येणार, एक ना एक दिवस येणार. देव करो तुम्हाला सद्बुद्धी देव, ही परिस्थिती तुमच्यावरती अजिबात येऊ नये आणि हे कुठंतरी प्रमोशन बंद व्हावं, बंद पडावं. लोक आज मला बरीच सांगतात तुम्हाला काय पडले त्याचे. अरे नाही, येणाऱ्या जनरेशनचा करा विचार, कुणीतरी विचार करा रे, कुणीतरी विचार करा की आपण समाजाला काय देतोय. माझी आई मला मारली हे लाखो लोकांना आवडतंय, मलाही आवडतंय, माझ्या आईलाही आवडतंय. कारण माझ्या आईला आजही तो गर्व होतोय की मी आजही माझ्या मुलाला मारू शकतोय. माझा मुलगा मला शून्य प्रतिसाद देतोय, काय प्रत्युत्तर देतोय. अरे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळं तुमच्या चेहऱ्यावरती एक आनंद, एक स्माईल येणार आहे, त्याचा विचार करा. आज वडील आहेत, वडील नाहीत, त्याचा फायदा घ्या. असले तरी फायदा घ्या, नसले तरी फायदा घ्या, पण फायदा घ्या, त्याचा गैरफायदा नका घेऊ. विचार करा. जे काही जनरेशन तुम्ही आज वीस, एकवीस, चोवीस, पंचवीस वयात आहात ना, अठरा पासून अठरा ते पंचवीस वयोगटातली, तुम्हाला झळ नाही आहे, तुम्हाला झळ नाही आहे. कारण आज इझी अर्निंग चालू आहे. म्हणजे सहजासहजी माणूस उपाशी मरत नाही, कारण गव्हर्नमेंट आज लाडक्या बहिणीचे पैसे देते, कुठं तर लाईट बिलामध्ये तीनशे युनिटचे पैसेच नाही आहेत, मग कुठं तर ते पाच पाच किलोचं धान्य येतंय येतंय तर बाकीच्या सुखसुविधा कमवण्यासाठी कष्ट करा, ती घ्या, पण कष्ट करा. कष्टाला पर्याय नाही, तुम्ही कामाला पर्याय देऊ नका. मला एवढंच फक्त या माध्यमातून बोलायचं आहे. आणि माझ्या मित्राला जर हे वाईट वाटलं असेल किंवा त्याच्या भावना दुखावल्या असेल तर झाट माफी मागत नाही मी, कारण तू चुकलायस. हा, चुकलायस. आजचा व्हिडिओ हा ज्ञानी होता. मला माहीत आहे हा व्हिडिओ व्हायरल नाही होणार, मला माहीत आहे हा व्हिडिओ पाच पंचवीस हजाराच्या वर कोणी नाही बघणार, पण मला एक गोष्ट माहीत आहे, एक गोष्ट की हा व्हिडिओ पाच पंचवीस हजार लोकांपर्यंत जरी पोहोचला तरीसुद्धा पाच पंचवीस हजार लोकांच्या मुलांमध्ये फरक पडेल, पाच पंचवीस हजार लोकांच्या आयुष्यामध्ये फरक पडेल. एवढंच फक्त सांगतो आणि आमचे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय.